हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती इथे बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर दोन हजार पंचवीसची पोलीस भरतीची डेट आलेली आहे आणि अर्ज भरायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. तर या तीन गोष्टी आपण अर्ज भरण्याआधी नक्की तपासून घ्या. या तीन गोष्टी नसतील तर आताच तुम्ही काढून घ्या. तर ह्या तीन गोष्टी कुठल्या आहेत ते आपण सविस्तर जाणून घेऊ. फॉर्म भरताना बऱ्याच डॉक्युमेंटची आपल्याला आवश्यकता असते. त्यातलेच काही डॉक्युमेंट आहेत, तर हे डॉक्युमेंट आपल्याला व्यवस्थित अपडेट करून घ्यायचे आहेत. आणि पोलीस भरतीचा फॉर्म भरताना व्यवस्थित जिल्हा निवडा, म्हणजे यावर्षीचा पोलीस भरतीचा फॉर्म तुमचा वाया जाणार नाही आणि एक पोस्ट ही तुमच्याच नावाने असणार आहे. तर नंबर एक आहे आधार कार्डवरील नाव आणि इतर कागदपत्रांवरील नाव आपले सारखे असावे. म्हणजे आधार कार्डवरील आपलं नाव आणि आपले जे डॉक्युमेंट आहे T C, caste, marksheet आणि डोमॅसाईल अशा प्रकारचे कागदपत्र जे आपले असतात त्यावरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव आपल्याला इथे सारखं असतं असावं लागणार आहे. पुढे आहे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अपडेट असावं आणि त्याची जे लास्ट डेट आहे ती दोन हजार सव्वीस म्हणजे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत असेल तरी चालेल. नॉन क्रिमिनल ज्यांना लागते त्यांच्यासाठी ही आहे. तर नॉन क्रिमिनल हे अपडेट असावं लागतं, त्यासाठीच तेव्हाच आपण फॉर्म भरू शकतो. पुढे आहे तीन नंबरला आधार कार्ड हे मोबाईलशी लिंक असावं. मोबाईलशी लिंक असणं खूप गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा आपल्या फॉर्मवर ओ टी पी येत असतो, त्यामुळं आधार कार्ड हे मोबाईलशी लिंक असणं खूप गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉर्म भरण्याआधी तपासून घ्या आणि तुमच्या नसतील तर त्या लवकरात लवकर करून घ्या, कारण नॉन क्रिमिनल हे काही कास्टसाठी लागते आणि काही कास्टसाठी लागत नाही. त्यासाठी नॉन क्रिमिनलसुद्धा तुम्ही लवकरात लवकर अपडेट करून घ्या. तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती आणि हे अपडेट तुमच्यापर्यंत इथे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता फॉर्म भरणंसुद्धा सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी काढून घ्या आणि फॉर्म भरायला सुरुवात करा. तर मित्रांनो, ही अपडेट आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच विद्यार्थी असे करतात की व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही, तर असं करू नका. चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतात. आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करत चला. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.